नाही, विचित्रच आहे.
कुठलं भरणं?
मला तर हे ह्या साईडचं बर्नर घेतल्यापासून ह्याला डाऊटच आहे मला ह्या गॅसवरच.
शेगडी.
घेतल्यापासूनच म्हणतोय तुम्हाला. काय हे शेगडी आणल्यापासून, कारण हे दोन्ही आहे ना लय बारीक लागते, इकडेच ठेवायला लागते. गॅस पण म्हणजे नीट तर असले की बरोबर होते ना स्वयंपाक, नाहीतर काय अवघडच आहे काम. त्यात तर हे केवढं बघ सगळं पडले बघ, किती काढलंय सकाळपासून बघा ते. तुम्ही असं बसणार माणसांवानी,
बघा हे पसारा,
माणसांवानी बसणार तुम्ही.
पसारा बघितला का हे सगळं? हे आमच्या मण्याचे आमचे बघा हे दुधाची आणि पेडिग्रीची वाटी इथंच बसल्या, बाहेर गेलाय कुठे त्याचा तर काही पत्ता नाही.
त्याचा पत्ता नाही बघ यायचा, येते खायला म्हणून घालून ठेवले मी खेळायला.
मण्याचा तर काही पत्ताच नाहीये. येतंय खाते म्हणून इथं घालून घालून ठेवायचं, दूध खराब होऊन बसतंय शेवटी, मग ते काही येतच नाही, पत्ताच नाही त्याचा. बाहेर तर पाऊस आले दोन दोन दिवस कुठं फिरायला लागले काय माहिती.
डोकं फुगवून घेऊन, डोकं फुगवून घेऊन असं
<laughs> आणि बरोबर इथं दोन्ही भुयांच्या मध्ये का नाही असं त्याला ब- डोकं सूज आल्या त्याला, फुगले असं असं करून असं टन असा वर आलाय.
दुखत असणार आहे त्याला, तरी फुलायला लागले त्याचं.
<laughs> काय लावून घेतले काय ते उगाच मांजरीच्या मागं जाते, भांडण करून येतात.
त्याचं काम काय आहे?
काय म्हणतास बे आणि आज आवरते का नाही? आजच्या दिवशी आवरते का नाही?
कुठं राहिले? सहा वाजल्यापासून इथे बारा वाजले.
<laughs>
स्वयंपाक जेवण पण करायचं, खायचं पण संपलं पण आता. आता दुसरं संध्याकाळी दुपारी काय करायचं ते चाललंय आता इथं. सकाळी केलेलं संपलं खाऊन, नाश्त्याला मग तेच म्हटल्यावर संपते. म्हणजे जेवणाचं दुपारी काय करायचं मग ते डोक्यात फिरायला माझ्या आता इथं, काय बनवायचं म्हणून दुपारी. भात आणि आमटी करून खाऊन बघताय बघा. आमटी तर तेवढंच होत्या बघू आता,
आता मी तर जेवले पोटभर.
तरी दुपारी लागत नाही का भूक?
नाही आता किती वाजले आता? अं, बारा वाजायला आलेच की आता.
ए बारा वाजून गेल्यात.
गेलात ना? हा, मग झालेच की मग आताच जेवले. आता डायरेक्ट संध्याकाळी जेवायचं. नाश्ता म्हणायला काय डायरेक्ट इथं जेवणच झाले. चपाती भाजी भात.
चपात्या एक कसल्या झाल्या माझ्याकडनं कच्च्या म्हणून म्हणलं थांबा,
<laughs>
कच्च्या कच्च्या करून. होय कच्चीच झाल्या हे जरा.
काय म्हणत होते ग ते?
तवा पण बिघडलाय, कसला तवा वापरायचा काय आता समजून झाले. आणायचं तर कसलं.
अल्युमिनियमचा तवा तरी पण काय.
चपात्या जर जरा जरी तेल टाकलं नाही ना तव्यामध्ये तर झालं, चपात्या पूर्ण चिकटून बसतात तव्याला. व्यवस्थित होतच नाही. बिन तेलाच्या चपात्या करायचं म्हणलं तर असं तेलाचं करायचं म्हणलं तर असेल सगळ्यांना सर्दी खोकला घसा दुखायला स्टार्ट झाला. तेल पण जास्त खाऊन चालत. झालं, मोठा झाला बघ पाऊस आता.
झालं मोठं.
होय, बारीक आहे म्हणता म्हणता वाढलं.
नेमकं डबा द्यायच्या टायमिंगला झालं बघ सुरू.
बारीक आहे म्हणता म्हणता वाढलं बघ. काय करायचं बाई, आता पूर्ण रस्ता सगळा सुकलाय म्हणून.
आणि या फरशा पण एवढ्या थंड व्हायला लागल्या की डोकं फिरायचं काम व्हायला लागले. असं लक्ष लागण झालंय स्वयंपाकामध्ये. म्हणजे उभारलं नाही तर पाय सोडून आल्यागत व्हायला लागले मला.
होय, गार झालं. गार झाल्यात फरशा, थंड लागाली.
झाल्यातच की.
आत्ताच बारीक होतो बघ पाऊस, बघ बघता बघता मोठा झाला.
आणि असंच गेलीत का काय? आज मंगळवार आहे आणि त्यात लाईटीचं काय भरोसा नाही.
आज जरा रस्ता चांगला सुकलाय म्हणून तर आणि आला पाऊस. काय करायचं काय, कुठंच जाऊ दिलं झालं पाऊस. देवाला जायचं म्हटलं, इकडं बाहेर जायचं म्हणलं तर काय नाही, पडू नका बाहेर म्हणतात. बारीक झाला बघ एकदम.
खेळायला लागलो. खेळ खंडोबा
चला बघा आता जेवण झालं, आता सगळ्यांचं आमचं जेवण झालेलं, सगळ्यांचं जेवण झालं काय सांगा कमेंटमध्ये.
करून संपलं बी, जेवण बी झालं. आता दुसरं आणि काय करायचं संध्याकाळचं,
होय,
सगळं खाऊन झालं.
जेवण बनवून झालं आणि आता जेवण करून पण झाले.
शिल्लक थोडं थोडं.
आता थोडं थोडं शिल्लक राहिलेलं छोट्या भांड्यामध्ये काढायचं चाललंय, तर डबा पण भरून झाला. <laughs>
त्याचं बॅलन्स संपलाय वाटतं. त्यांना मारा मारा म्हणलं भाऊ मी, दर महिना रिचार्ज लवकर मारत नाहीत ते. चेष्टा करून हे करून बाबू
आता ह्या वेळचा रिचार्ज मीच मारलाय माझ्या मोबाईलचा, संपल्यानं दुसऱ्या दिवशी मीच मारले की.
असं म्हणतात मुलं ह्याला मारतात. मग काय करायचंय तुमचं तरी युट्यूबचं इन्कम होईना झालंय म्हणलं.
ते
युट्यूबवर नुसतं व्हिडिओ टाकायचं चाललंय,
पिल्लाचं दुधाचे पैसे तेवढं अजून यांच्याकडनं मागायचे मला
इन्कम तर काहीच नाही.
तीनशे रुपये.
व्हिडिओ टाकायचं काम.
काय करायचं, इन्कम व्हायला अजून किती वेळ आहे.
चांगलं बोलला व्हिडिओ, चांगले लोक बघितले तर होणार. लोकांना आवडायला तर पाहिजे की व्हिडिओ मध्ये.
पाऊस पाणी तर सुरू आहे, पैसा तर यायचं काय नाव, किती करायचं काय.
आपण आज रडा गाणं मग त्या लोकांना सांग की युट्यूब मध्ये सांग आम्हाला सपोर्ट करा जरा म्हणून. नुसतं आम्ही हसत बसतोय म्हणजे आमचं चांगलं आहे असं वाटेल त्यांना. हसत व्हिडिओ करायला लागले म्हणजे
असं तर व्हिडिओ करायला लागले म्हटल्यानंतर तुम्हाला वाटतंय ना नाही काय ह्यांचं काय चांगलंच आहे, मस्त आहे, घर चांगलं दिसतंय. पण दिसतंय तसं नसतंय बरं मित्रांनो, दिसतंय तसं नसतंय. जरी समोर हसत असली तरी आयुष्यात असं दुःख तर असतेच ना जास्त, कुणाला कमी असते कुणाला जास्त असते. आम्हाला तर दुःख कमी नाही, आम्हाला तर जास्तच आहे.
सांगाल तेवढं कमीच आहे इथं, आणि सांगून पण काय उपयोग म्हणा.
त्यामुळे तुमच्या सपोर्टची आम्हाला नेहमीच गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही सपोर्ट केला तर चांगलं म्हणजे सहकार्य मिळते आम्हाला, चांगलं मोटिवेशन मिळते. असंच तुम्हाला व्हिडिओ नेहमी बघायला मिळतात.
पैसे तर यायचे लांबच, पण आधी सपोर्ट तर करू दे, बघू दे व्हिडिओ म्हणा. पैशाचं काही लांब लांब आहे यायचं.
होय.
पंधरा मिनिटं झाली लावलेलीस का?
हम्म.
डब्यात पण काय काय भरू असं होते बघ, काय काय घालू नेमकं काय नाही.
डबा करत एक येतं, डबा भरायचं म्हणल्यावर सगळीकडनं प्रश्नच पडतो. चला मग कपडे वाळत टाकायचे राहिल्यात, वाळत टाकतो. ऊन तर काय नाही आता, कधी वाळतात बघूया. ऊन तरी येईलच, पाऊस सुद्धा आता बाहेर.
व्हिडिओ बघून सांगा म्हणा आमचा व्हिडिओ काय आहे. आपलं काय प्रोफेशनल व्हिडिओ नाही, हाय तेच आहे म्हणा हे व्हिडिओ. चांगलं भारी भारी एडिटिंग नाही काय नाही, प्रोफेशनल व्हिडिओ तर नाही आहे, साधे सुधे व्हिडिओ.
आमचं कसं आहे ना, प्रोफेशनल असं काय नाही, जसं बाकीच्या बाकीच्यांचं इतरांचं असते बघा. आता सगळ्यांचेच प्रोफेशनल व्हिडिओ असतात असं नाही, आमचं पण तसं काय नाही. जे आहे ते आहे खरं, जे रिअल आहे, आमची लाईफ कसं आहे आणि सध्या आमच्या जीवनात काय काय चाललंय ते तेच आम्ही खरं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करायला लागले. असं एडिटिंग म्हणा किंवा चांगले प्रोफेशनल टाईप व्हिडिओ म्हणा असं
काय काय झालं?
बंद आहे की?
काही नाही आहे. बंद होते किरण? बंद. गेलं बघ पाऊस, आता ऊन पडायला लागलं वाटतं.
कसं गोडा लावायचा सांग आता?
हा.
कसं गोडा लावायचा सांग? आता ऊन पडले बघ.
होय, बघा की.
सगळी पॅन्ट भिजली माझी आणि आता ऊन पडायला.
पॅन्ट काढा मग, दुसरी घाला.
बरं चला बरं का सर्वांनी, आजचा हे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा नक्की.
<laughs> कमेंट कवा यायची तुला?
परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
कमेंट मध्ये सांगायला कमेंट येतात कवा आता काय माहिती.
<laughs>
काय व्हायले तुम्हाला हु हु करायला?
चला बाय बाय सर्वांना.
बाय बाय करा तुम्ही पण. होय हो. <laughs> असलं बाय बाय, तोंड वाकड्याचं बाय बाय.